स्वामी समर्थ. नमस्कार. हा माझा पहिला ब्लॉग आहे. मिनल मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आज मी स्वामींबद्दल तुम्हाला सांगणार आहे. स्वामींबद्दल म्हणजे स्वामींचं माझ्या आयुष्यात किती महत्त्व आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. माझ्या आयुष्यामध्ये स्वामी आल्यापासून मला खूप असा आधार असा वाटला. मी माझी प्रत्येक गोष्ट स्वामींना सांगते. काही प्रॉब्लेम असेल तर मी सा स्वामींना सांगते. कुठे काही म्हणजे मला असं काही प्रॉब्लेम आला म्हणजे मला असं काही वाटलं तरी मी स्वामींना सांगतेच, तुम्ही बघा, तुम्ही करा, कसंही करा, पण मला करून द्या. म्हणजे मी हक्काने असं सांगते आणि स्वामी माझं ऐकतात असं मला वाटतं. आणि स्वामींची मी अशी भरपूर अशी पूजा अशी करत नाही, पण जसं मला जमेल तसं मी त्यांचं पूजा करते. म्हणजे त्यांचं नामस्मरण करणं,
तारक मंत्र बोलणं, म्हणजे असं मी करते. म्हणजे स्वामी माझ्या घरामध्ये मी नाही आणलं स्वामींना, स्वामींना इच्छा झाली माझ्या घरी यायची. म्हणजे आमच्या इथे अवेलेबल पण नव्हत्या किती फोटो मूर्ती मी ऑनलाईन मागवली. तारक मंत्राचं पुस्तक पण ते अवेलेबल नव्हते, पण मी ऑनलाईन मागवलं. आणि अशा प्रकारे माझी स्वामींची सेवा चालू चालू केली. ती माझी आत्तापर्यंत चालू आहे. कधीपासून माझ्या मनामध्ये होतं की मी स्वामींबद्दल काही सांगू, माझा ब्लॉग चालू केला आहे, मी स्वामींबद्दल दोन शब्द असे सांगू, त्याशिवाय माझा ब्लॉग चालूही होणार नाही, पूर्णही होणार नाही आहे. म्हणजे असं कधीपासून माझ्या मनामध्ये होतं, ते आज मी माझं स्वप्न पूर्ण केलं. आणि खरंच स्वामी माझ्या हा नेहमी पाठीशी राहा आणि माझ्यात असं नाही, सगळ्यांच्या तुम्ही पाठीशी राहा, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करा. आणि म्हणजे असंच तुमच्या छोट्या छोट्या ब्लॉगमधून मी तुमचं असं नाव घेवत घेत जाऊ घेत जाईन हम नेहमी, असं नेहमी माझ्या पाठीशी राहा. म्हणजे असं मला जास्त काही तुमच्याबद्दल म्हणजे भरपूर काय आहे सांगण्यासारखं, पण मला असं सांगताही येत नाही आहे, बोलताही येत नाही आहे. तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे आणि मला खूप आधार असा वाटतो तुमचा. ते नेहमी माझ्या पाठीशी राहा. आणि काही माझं चुकलं असेल तर मला माफ करा. आणि.